बारामतीमध्ये होणाऱ्या महारोजगार मेळाव्याचे आमंत्रण शरद पवार यांना देण्यात आलेले नाही. यावरून विरोधकांनी सत्ताधारी पक्षावर चांगलीच टीका केली आहे. अशा प्रकारचे राजकारण ही महाराष्ट्राची संस्कृती कधीच नव्हती. सरकारी कार्यक्रमास सत्ताधारी पक्षाचा आमदार किंवा खासदार नाही म्हणून त्या व्यक्तीला बोलवायचं नाही, असं कधीच होत नव्हतं. महारोजगार मेळावा हा काही त्यांच्या माता पित्यांचा आहे का, असा संतप्त सवाल उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उपस्थित केला आहे. महारोजगार मेळावा ही सरकारी योजना आहे, ती भाजपची किंवा शिंदे यांची योजना नाही. विद्यमान खासदार आणि आमदार हे सरकारी योजनांचा भाग असतात, तरीही शरद पवारांना का बोलवण्यात आलं नाही, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. अशा प्रकार घाणेरडे राजकारण महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांनी सुरू केला असल्याचा आरोप त्यांनी केला. अलीकडच्या काळात देवेंद्र फडणवीस डर्टी पॉलिसी पॉलिटिक्स करत असल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे.
बारामतीमध्ये होणाऱ्या महारोजगार मेळाव्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राज्यातील महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार आहेत. मात्र असे असले तरी राज्यसभेचे खासदार म्हणून बारामती शहरात राहणारे एक शरद पवार यांना या कार्यक्रमाचे नियंत्रण देण्यात आलेले नाही. त्यामुळे विरोधकांच्या वतीने राज्य सरकारवर जोरदार टीका केली जात आहे. संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला आहे.